महाराणा सांगांचा जिंदाबाद, जिंदाबाद.
विजय राणा सांगा जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
राणा सांगा जिंदाबाद.
समस्त शिरपूर तालुका राजपूत समाज, सकल हिंदू समाज आणि देशभक्त भारतीय जनतेच्या वतीनं शिरपूर येथील माननीय प्रांत साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. गेल्या काही दिवसापूर्वी राज्यसभेचा खासदार रामजीलाल सुमन, जे समाजवादी पक्षाचे खासदार आहेत, संसदेतल्या एका डिबेटमध्ये त्यांनी या देशाचा महान योद्धा राणा सांगा यांच्याविषयीचा अपशब्द पूर्वक असा उल्लेख केला. ज्या राणा सांगांनी आपल्या शरीरावर 80 घाव व्रण धारण करून रण गाजविले, आपल्या आयुष्यात जवळपास 100 लढाया त्यांनी केल्या आणि ते युद्ध त्यांनी जिंकले. बाबराला सुद्धा त्यांनी बयानाच्या युद्धामध्ये हरवलं होतं आणि त्या काळचा दिल्लीचा जो सुलतान होता इब्राहिम लोधी, याला खतौली आणि खंडारच्या युद्धामध्ये हरवलं होतं. ज्या इब्राहिम लोधीला स्वतः दोन वेळा महाराणा सांगा यांनी हरवलं, तर त्याला हरवण्यासाठी बाबराची मदत मागण्याची राणा सांगांना गरज नव्हती, कारण राणा सांगांची सैन्यशक्ती एवढी मोठी होती की त्या काळच्या हिंदुस्थानातले सर्व राजे, रजवाडे, सुलतान, नवाब, वजीर हे सगळे राणा सांगांच्या नेतृत्वाखाली बाबराच्या या परकीय आक्रमणाला प्रतिकार देण्यासाठी सज्ज झाले होते. स्वतः बाबर याने आपल्या बाबरनामा या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की मला इब्राहिम लोधीवर आक्रमण करण्यासाठी इब्राहिम लोधीचा वजीर दौलत खान लोधी याने मला निमंत्रित केला आहे. हा सबळ पुरावा इतिहासात असताना निव्वळ इतिहासातल्या महान नायकांना बदनाम करण्यासाठी, सामाजिक तणाव निर्माण करण्यासाठी, देशातली शांतता, सुव्यवस्था, कायदा धोक्यात आणण्यासाठी काही राजकीय पक्षाच्या लोकांकडून, नेत्यांकडून असे घाणेरडे प्रयत्न केले जातात. आमच्या महापुरुषांना, आमच्या धर्म, श्रद्धा आणि आस्थेला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. असा प्रकार या देशातली जनता आसेतु हिमाचल अजिबात सहन करणार नाही. आम्ही त्या राज्यसभा संसद सदस्याचा निषेध करतो आणि माननीय लोकसभा अध्यक्ष, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती महोदय आणि उपसभापती महोदय यांना या निवेदनाच्या मार्फत विनंती करतो की अशा या सदस्याचा राजीनामा घ्यावा किंवा त्यांना पदच्युत करण्यात यावं. त्यांच्यावर त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षांनी कडक कारवाई करावी, त्यांना पक्षातून निष्कासित करावं आणि यांनी जाहीर माफी करावी, मागावी, अशी विनंती आम्ही या निवेदनाच्या माध्यमाने करत आहोत.